नमस्कार. बी ए भाग तीनच्या राज्यशास्त्र या विषयामध्ये आपण युनिट वनमधले राजकीय नेतृत्वाचे प्रकार, युनिट वन, त्या युनिटचं नाव आहे नेतृत्व. या युनिटमधील राजकीय नेतृत्वाचे प प्रकार हे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण राजकीय नेतृत्वाचे गुणवैशिष्ट्ये अभ्यासली होती. तर या ठिकाणी आपल्याला राजकीय नेतृत्वाचे प्रकार बघायचे. तर राजकीय नेतृत्वाचे मुख्यत्वे करून सहा प्रकार सांगितलेले आहे. किती प्रकार? सहा प्रकार. त्यामध्ये स्थानिक व प्रादेशिक आणि राष्ट्रीय नेतृत्व, शहरी आणि ग्रामीण भागातलं नेतृत्व, दिव्यवलयी नेतृत्व आणि संघटनात्मक नेतृत्व, वैचारिक नेतृत्व, त्याचबरोबर आंदोलनात्मक नेतृत्व, कार्यकर्त्यांचा आणि हितसंबंधाच्या आधारावर नेतृत्व, त्याचबरोबर शासकीय आणि गैरशासकीय नेतृत्व. तर नेतृत्वाच्या प्रकारामध्ये आपण राजकीय नेतृत्व बघत असताना सर्वप्रथम आपण स्थानिक व आणि राष्ट्रीय नेतृत्व काय, स्थानिक प्रादेशिक नेतृत्व म्हणजे काय आणि राष्ट्रीय स्तरावरचं नेतृत्व काय हे आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. आपल्याला माहीत आहे की आपल्या देशात लोकशाहीचं विकेंद्रीकरण झालेलं आहे. लोकशाहीचं विकेंद्रीकरण म्हणजे केंद्र सरकारपासून ते स्थानिक तुमच्या गावापर्यंत, ग्रामपंचायतपर्यंत तुम्हाला संघटनात्मक नेतृत्व दिसून येते. आणि अशा प्रकारे लोकशाहीचं विकेंद्रीकरण क झाल्यामुळे केंद्र सरकारपासून ते राज्य सरकार आणि तुमच्या गाव पातळीवर सुद्धा स्थानिक स्वरूपात ग्रामपंचायतसुद्धा एक विधिमंडळाच्या स्वरूपात तुम्हाला दिसून येते. आणि हे सगळी यंत्रणा चालवत असताना त्या त्या स्तरावर एक विशिष्ट प्रकारचं नेतृत्व असल्याचं तुम्हाला दिसून येते. जसं केंद्राचा विचार केला तर तुम्हाला केंद्र सरकार दिसेल, त्यामध्ये बी जे पीचं सरकार आहे, नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे. राज्याचा विचार केला, महाराष्ट्र राज्याचा विचार केला, उद्धव ठाकरे साहेबांचं तुम्हाला सरकार दिसेल, म्हणजेच महाविकास आघाडीचं सरकार तुम्हाला दिसेल. हे झालं राज्यस्तरावरचं नेतृत्व. नरेंद्र मोदी यांचं झालं राष्ट्रीय स्तरावरचं नेतृत्व. आणि तुमच्या गावात जर ग्रामपंचायत असेल तर तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये सरपंच दिसेल. तुमचं गाव जर नगर परिषदमध्ये येत असेल तर तुम्हाला नगराध्यक्ष दिसेल. तर अशा प्रकारे नेतृत्वाचे राष्ट्रीय स्तरापासून ते गाव पातळीवर वेगवेगळ्या स्तरानुसार नेतृत्वाचं विभाजीकरण झालेलं आहे किंवा नेतृत्वाचं विभाजन झालेलं आपल्याला दिसून येते. स्थानिक स्तरावरचं नेतृत्व वेगळं असतात, प्रादेशिक स्तरावरचं वेगळं आहे आणि राष्ट्रीय स्तरावरचं वेगळं आहे. तुम्ही जर बघितलं असेल की पक्षामध्ये सुद्धा पक्षाचे राष्ट्रीय स्तरावरचे नेते वेगळे असतात, राज्यस्तरावरचे नेते वेगळे असतात आणि स्थानिक स्तरावरचे नेतेसुद्धा वेगळे असतात. तर अशा प्रकारे प्रादेशिक स्तरापासून राष्ट्रीय स्तरापर्यंतचे नेतृत्वाचं विभाजन अशा प्रकारे आपल्याला सांगता येईल. त्यानंतर आपल्याला पाहायचा आहे दुसरं प्रकार, शहरी आणि ग्रामीण.
शहरी भागाचे नेतृत्व आणि ग्रामीण भागाचे नेतृत्व. आता शहरी भाग हा सह ज्याला आपण अर्बन भाग म्हणतो, हा साहजिक आपल्याला माहीत आहे की शहरी भागात हा विकसित भाग असतो. त्याचप्रमाणे शहरी भागातली जनता ही सुद्धा सुशिक्षित असतात, बऱ्याच प्रमाणात सुशिक्षित असतात आणि मॉडर्न विचाराची असतात. हा विचार शहरामध्ये आपल्याला दिसून येते आणि साहजिकच ही सगळी गोष्टी असल्यामुळे नेतृत्वसुद्धा वेगळं दिसून येते. शहरी भागावरचं नेतृत्व करत असताना जात पात किंवा स्त्री आहे की पुरुष आहे अशा संकुचित गोष्टींचा शहरी भागाच्या नेतृत्व करत असताना विचार केला जात नाही. परंतु खेड्या भागावरचा जेव्हा नेतृत्वाचा प्रश्न येते तेव्हा तिथे जातीचा विचार केला जाते, वंशाचा विचार केला जाते, कुळाचा विचार केला जाते, धर्माचा सुद्धा विचार केला जाते. तर या सगळ्या गोष्टी विचारात घेऊनच शहरी भागात नेतृत्व कसं राहील आणि ग्रामीण भागातलं नेतृत्व कसं राहील याचासुद्धा राजकीय पक्षांनासुद्धा विचार करावा लागतो. कारण तुम्हाला माहीत आहे की शहरी स्तरावरचं नेतृत्वाचा जेव्हा विचार केला जाते तेव्हा पक्षाला तितका विचार करावा लागत नाही, परंतु स्थानिक स्तरावर जेव्हा नेतृत्वाचा विचार करावा लागतो तेव्हा विशिष्ट जातीच्या व्यक्तीचीच निवड त्या ठिकाणी करावी लागते. कारण त्या व्यक्तीचा त्या व्यक्तीलाच त्या जातीचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जनसमुदाय जर विशिष्ट जातीचा जास्त असेल तर त्या समाजाचंच नेतृत्व तिथं करत असल्याचं आपल्याला दिसून येते. आणि ही जी नेतृत्वाचा प्रकार आहे शहरी आणि ग्रामीण नेतृत्व हे प्रामुख्याने विकसनशील देशात आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येते, कारण तिथे शहरी आणि ग्रामीण असे भाग मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येते. तर अशा प्रकारे शहरी भागाच्या नेतृत्वात आणि ग्रामीण भागाच्या नेतृत्वात असलेला फरकसुद्धा आपल्याला दिसून येते. त्यानंतर तिसरं वैशिष्ट्य सांग तिसरा प्रकार सांगितलेला आहे दिव्य वलयी नेतृत्व. तर दिव्य वलयी या शब्दातच लक्षात आहे की ज्या व्यक्तीचं मोठ्या प्रमाणात वलय आहे, कारण तुम्हाला माहीत आहे की दिव्य वलयी नेतृत्व हे बऱ्याच प्रमाणात बऱ्याच लोकांवर प्रभावशाली ठरण्यास मोठ्या प्रमाणात मदतगार होते. तुम्ही बघितलं असेल की बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व इतकं दिव्यवलयी होतं की एका शब्दावर मुंबईसारखं शहरसुद्धा बंद, त्यांच्या एका शब्दावर मुंबईसारखं शहरसुद्धा बंद पडत होतं. यालाच म्हटलं जाते दिव्य वलयी नेतृत्व. त्यानंतर आपण बघितलं की नेताजी सुभाषचंद्र बोस असो, पूर्ण जनता त्यांच्या पाठीशी असल्याचे आपल्याला दिसून येते. त्यानंतर जगामध्ये आपण असे नेतृत्व जे बघितले की जनतेवर त्यांचा प्रभाव जास्तीत जास्त प्रमाणात असल्याचं आपल्याला दिसून येते. स्वतंत्र चळवळीमध्ये आपण बघितलं की महात्मा गांधी यांचं नेतृत्व अतिशय दिव्यवलयी होतं की ज्यांच्या ज्या की जनता त्यांच्याकडे सहज आकर्षित होत होती. त्यानंतर पंडित जवाहरलाल नेहरू असो, जगामध्ये जर्मनीचं हिटलर असो, मुसोलिनी असो की नेल्सन मंडेला असो, यांचे उदाहरणं ही दिव्यबलई नेतृत्वामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात दिसून येते. की मग भूदान चळवळ करणारे आचार्य विनोबा भावे असो, यांच्या नेतृत्वामध्ये एक दिव्यबलई शक्ती होती की लोक सहज त्यांच्याकडे अतिशय सहज आकर्षित होत होते. यालाच काय म्हटलं जाते? दिव्यबलई नेतृत्व. कारण अशा लोक अशा नेत्याला जनतेचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा असतो, त्यांना मोठ्या प्रमाणात भावनात्मक पाठिंबासुद्धा जनतेचा अशा दिव्यबलई नेतृत्वाला मोठ्या प्रमाणात असतो. त्यानंतर आहे संघटनात्मक नेतृत्व. संघटनात्मक नेतृत्वामध्ये संघटन कौशल्य ज्या व्यक्तीच्या ठिकाणी असते, ज्या व्यक्तीने संघटन कसं नेतृत्व नेमाचं, म्हणजेच गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतचं संघटन कसं असावं, याचं उत्कृष्ट उदाहरण तुम्हाला मी आधी सांगितलं होतं की अमित शहा यांचं उदाहरण अतिशय उत्कृष्ट आहे की त्यांनी राष्ट्रीय स्तरापासून ते प्रादेशिक आणि गाव पातळीवर सुद्धा संघटन अशा प्रकारे नेमलं आहे. म्हणूनच आज बघत आहोत की भारतीय जनता पार्टी एक यशस्वी पक्ष म्हणून उभारीस आलेला आपल्याला दिसत आहे. याच्या खरं कारण म्हणजे त्यांच्या ठिकाणी असणारं संघटनात्मक नेतृत्व. संघटनात्मक नेतृत्व असणं हे सुद्धा अतिशय आवश्यक आहे, तरच खऱ्या अर्थाने नेतृत्व हे यशस्वी होऊ शकते. त्यानंतर तिसरा प्रकार सांगितलेला आहे नेतृत्वाचा, तो म्हणजेच वैचारिक नेतृत्व. अशा वैचारिक नेतृत्वामध्ये हे नेतृत्व प्रामुख्याने अशा नेतृत्वाला सामान्य जनतेचा पाहिजे त्या प्रमाणात पाठिंबा नसतो. वैचारिक नेतृत्वाचा जर विचार केला तर अशा याच्यात सामान्य जनतेचा त्या विचाराला पाठिंबा असतो, नेत्याला पाठिंबा नसतो, तर त्या विचाराला पाठिंबा असतो. आपल्याला माहीत आहे की बरेच लोक हे गांधीवादी नेतृत्वाने प्रभावित झालेले आहे, कारण त्यांचा पाठिंबा हा त्यांच्या विचाराला आहे, विचारसरणीला आहे. कार्ल मार्क्सचं उदाहरण देता येईल की कार्ल मार्क्सने भांडवलशाही अर्थव्यवस्था संपुष्टात आणली. याच्या मागचं खरं कारण म्हणजे त्यांच्या वैचारिक नेतृत्वाला असणारा पाठिंबा. तुम्हाला माहीत आहे की बऱ्याच वेळा एखाद्या व्यक्तीच्या विचाराने लोक प्रभावित होतात आणि लोकांचा पाठिंबा त्यांना मोठ्या प्रमाणात मिळतात. आणि तुम्ही बघितलं असेल की महात्मा गांधींनासुद्धा असहकार चळवळ जेव्हा दांडी यात्रा काढली तेव्हा मोठ्या जनसमुदाय त्यांच्या पाठीमागे होता. याचं खरं नेतृत्वाचं कारण म्हणजे त्यांच्या मागे असणारं वैचारिक नेतृत्व. त्याचबरोबर वैचारिक तर पद्धत आहेच, परंतु आंदोलनात्मक पद्धत आपण पाहिलं की सत्य, अहिंसा आणि सत्याग्रह. सत्याग्रहाचा मार्ग जर कोणी काढला असेल तर तो म्हणजे महात्मा गांधींनी. आंदोलनाचा कोणता मार्ग सांगितला? अहिंसेसोबतच सत्याग्रहाचा मार्ग, म्हणजे सत्यासाठी लढणं. आणि यासाठी तुम्ही बघितलं असेल की असहकार आंदोलनाच्या माध्यमातून, दांडी चळवळीच्या माध्यमातून इंग्रज सरकारना वेठीस आणण्याचं काम हे आंदोलनाच्या माध्यमातून महात्मा गांधींनी केलं. त्यांचा प्रमुख अस्त्र होतं सत्य आणि अहिंसा. हे या अस्त्राच्या भरोश्यावर त्यांनी आंदोलनात्मक नेतृत्व केलं. कधी कधी आपण बघितलं की आंदोलनात्मक नेतृत्वाला कधी कधी हिंसक वळणसुद्धा मिळल्या जा मिळते. तर अशा प्रकारे नेतृत्व हे आंदोलनात्मक करताना ते कशा प्रकारचं असावं, ते हिंसक असावं की अहिंसक असावं, हे सुद्धा आंदोलन करणाऱ्या नेतृत्वावरच अवलंबून असते. याची परिस्थिती भिस्त कशावर अवलंबून असते? आंदोलन करणाऱ्या नेतृत्वावरच अवलंबून असते. तर अशा प्रकारे वैचारिक नेतृत्व आणि आंदोलनात्मक नेतृत्व हे दोन प्रकार आपण या ठिकाणी बघितले. त्यानंतर पाचवा प्रकार आहे कार्यकर्त्यांच्या आणि हितसंबंधाच्या आधारावर नेतृत्व. कार्यकर्त्यांच्या आणि हित सं कार्यकर्त्यांच्या आणि हितसंबंधाच्या आधारावर नेतृत्व. तर हे नेतृत्व पक्षातील कार्यकर्त्यांच्या आधारावर, कॅडेट बेस नेतृत्व ज्याला म्हटलं जाते त्यालाच कार्यकर्त्यांच्या आणि हितसंबंधावर आधारित नेतृत्व म्हणून याचा उल्लेख केला जाते. अशा नेतृत्वाचा सामान्यपणे सामान्य जनतेशी यांचा पाहिजे तितका संपर्क येत नाही. तर यांचं हे नेतृत्व कशाने उभारी येते? तर पक्षात असलेल्या पाठिंब्याच्या आधारावर. पक्षात असलेल्या कार्यकर्त्यांचा त्यांना किती मोठ्या प्रमाणात पाठिंबा आहे याच्यावरच या नेतृत्वाचं यश अपयश अवलंबून असते. याचं प्रमुख उदाहरण द्यायचं झालं, साम्यवादी पक्षाचे नेतृत्व किंवा साम्यवादी विचारसरणीचे जे पक्ष आहे अशा पक्षाचं ने नेतृत्व या स्वरूपाचं असलेलं आपल्याला दिसून येते. आपल्या देशातसुद्धा तुम्ही बघितलं असेल की भाकप नावाचा पक्ष आहे, भारतीय कम्युनिस्ट पार्टी असो किंवा मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी असो, अशा पक्षांचा सामान्य जनतेला वर असा पक्षाचा फारसा प्रभाव झालेला आपल्याला दिसून येत नाही. परंतु अशा पक्षाचे नेते हे कार्यकर्त्यांच्या भरोश्यावरच मोठ्या प्रमाणात उभारी आलेलं आपल्याला सांगता येईल. त्यानंतर हितसंबंधी, त्याचप्रमाणे पुस्तकात स्वर्गीय काशीराम स्वर्गीय काशीराम हे बहुजन समाजवादी पक्षाचे निर्माते आहे किंवा बहुजन समाजवादी पक्ष यांनीच निर्माण केला. तर अशा व स्वर्गीय काशीराम यांनीसुद्धा विचार कार्यकर्त्यांच्या भरोश्यावरच पक्षाची उभारणी केल्याचे आपल्याला दिसून येते. तर अशा पक्षाला कार्यकर्त्यांच्या भरोश्यावर हा पक्ष उभा असतो. सामान्य जनतेच्या पाठिंब्यापेक्षा अशा पक्षाला कार्य पक्षातील कार्यकर्त्यांचा पाठिंबा मोठ्या प्रमाणात दिसून येतो. त्यानंतर सांगितलेलं आहे हितसंबंधीच्या आधारावर नेतृत्व. तर तुम्हाला माहीत आहे की राजकारणामध्ये सरकारवर दबाव आणण्यासाठी दबाव गटसुद्धा असतात, त्याचबरोबर हितसंबंधी गटसुद्धा असतात. म्हणजेच मी शेतकरी आहे तर साहजिकच माझे हितसंबंध हे शेतीशी निगडीत असणार, मग मी शेतकऱ्यांच्या हितासोबतच माझा हित साधण्याचा सुद्धा प्रयत्न करीन. आणि समजा जर मी शेतकरी आहे तर मी साहजिकच शेतकरी संघटनेचा जो नेता आहे अशा नेत्यांनाच पाठिंबा देईन, कारण त्यातच माझेसुद्धा हितसंबंध जुळलेले असतात. त्यामुळेच अशा हितसंबंधाच्या आधारावरच अशा नेत्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाल्याचं उदाहरण आहे. जसं मजूर संघटनांना, अशा मजूर संघटनांना मजूर संघटनेचा जो नेता आहे अशा नेत्यालाच मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळाला जाते, कारण मजूर संघटनांचे हित हे मजुरां संघटनेच्या नेतृत्वावर अवलंबून आहे. शेतकरी संघटनेचा जर विचार केला तर शेतकरी संघटनेमध्ये सुद्धा शेतकऱ्यांचे हितसंबंध जुळलेले असल्यामुळे शेतकऱ्यांचा त्यांना मोठ्या प्रमाणात पाठिंबा शेतकरी संघटनेच्या नेत्यांना मिळालेला आपल्याला दिसून येते. तर अशा प्रकारे हितसंबंधी गटांचा किंवा हितसंबंधी लोकांचा पाठिंब्याच्या भरोश्यावरच हितसंबंधी नेतृत्व उभारीस आलेले आपल्याला दिसून येते. जसं शरद जोशी यांचं शेतकरी संघटनेत मोठ्या प्रमाणात नाव आहे. बाबा आढाव यांनी मजुरांसाठी एक हमाल परिषद नावाची संघटनासुद्धा मोठ्या प्रमाणात उभी केली होती. तर हे सगळे कशाचे उदाहरण आहे? तर हितसंबंधाच्या आधारावर असलेले नेतृत्व. त्यानंतर शेवटचं सांगितलेलं आहे राजकीय नेतृत्वामध्ये शासकीय आणि गैरशासकीय. शासकीयमध्ये आपल्याला माहीत आहे की शासकीय जे नेतृत्व आहे असे नेतृत्वामध्ये जे राजकीय लोक आहे हे शासकीय पदावर विराजमान होतात, म्हणजे सत्ता मिळाल्यानंतर त्यांना नेतेपद नेतेपद हे मिळतात. तर असे नेतृत्व हे शासकीय असतात. जसे आपल्या इथं बघितलं की आपण प्रधानमंत्री हे राजकीय पक्षाचे नेते आहे, परंतु देशात पंतप्रधानसारख्या पदावर शासकीय पदावर सुद्धा आहे. त्याचबरोबर काही मंत्री, मग ते कॅबिनेट मंत्री असो की राज्यमंत्री असो, हे सुद्धा एक पक्षाचे तर नेते आहेच, परंतु शासनात एक शासनाच्या एक अविभाज्य आणि सर्वात मोठा अंगसुद्धा आहे. तर अशा नेतृत्वाला काय म्हटलं जाते? शासकीय नेतृत्व. तर काही नेतृत्व हे शासनाच्या बाहेरचे असतात, त्यांनी कधीही शासकीय शासकीय कोणत्याही स्वरूपाचं पद कधीही भोगलेलं नाही आहे. जसं बाळासाहेब ठाकरे, तुम्हाला माहीत आहे, शिवसेना पक्षप्रमुख होते, परंतु त्यांचं शिवसेनेचं सरकार असताना सुद्धा त्यांनी कोणत्याही प्रकारचं पद शासकीय भोगलेलं नाही. त्या स्वरूपात आपल्याला उद्धव ठाकरे यांचं उदाहरण देता येणार, कारण उद्धव ठाकरे सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहे आणि त्यांचा मुलगासुद्धा त्यांच्याच मंत्रिमंडळात एक मंत्रिपदावर सुद्धा आहे. तर असे जे नेतृत्व आहे म्हणजेच बाळासाहेब ठाकरे हे गैरशासकीय नेतृत्व होते, तर उद्धव ठाकरे हे शासकीय नेतृत्व आहे असं आपल्याला म्हणता येईल. त्याचबरोबर आपण बघितलं की महात्मा गांधी हे कोणत्याही प्रकारच्या शासकीय पदावर नव्हते, तरीसुद्धा ते एका जनतेचं नेतृत्व करत होते. तर अशा नेतृत्वाचा खरं साहजिकच शासनाच्या धोरणावर मोठ्या प्रमाणात प्रभाव प्रभाव पडत असतो. जसं आपण बघितलं की अण्णा हजारे यांनीसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यांच्या नेतृत्वातून शासकीय धोरणांवर प्रभाव पडल्याचं आपल्याला दिसून येते. त्यानंतर आपल्याला स्वातंत्र्याआधी सांगता येईल विनोबा भावे यांचं नेतृत्वाचं उदाहरण देता येईल की यांनी मोठी मोठ्या प्रमाणात भूदान चळवळ चळवली चालवली होती, परंतु त्यांनी कोणतंही शासकीय पद उपभोगलं नव्हतं. जयप्रकाश नारायण हे सुद्धा कोणत्याही शासकीय पदावर नसताना सुद्धा त्यांनी गैरशासकीय नेतृत्व मोठ्या प्रमाणात केलेलं आपल्याला दिसून येत. तर अशा प्रकारे आपण शासकीय आणि गैरशासकीय नेतृत्वाचं आपल्याला उदाहरणं वेगवेगळ्या उदाहरणातून समजावून सांगता येईल. तर अशा प्रकारे आपण राजकीय नेतृत्वाचे सहा सहा प्रकार बघितलेले आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काही अजून पाच प्रकार बघायचे आहे. तर नेता कोणत्या कारणामुळे आणि नेतृत्वाचे पुढील प्रकार पाहत असताना नेता कोणत्या कारणामुळे व कशा प्रकारे भूमिका पार पाडतात हे आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये पाहायचं आहे की नेता कोणत्या कारणामुळे व कशामुळे व कशा प्रकारे भूमिका पाडतात पार पाडतात हे आपल्याला पुढील युनिटमध्ये पाहायचं आहे. तर या ठिकाणी आपण राजकीय नेतृत्वाचे प्रकार कोणते आहे हे आपण या ठिकाणी अभ्यासण्याचा प्रयत्न. धन्यवाद.